सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण शिक्षणासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कोपरगाव तालुक्यातील धामोरी, डांगेवाडी, डाऊज बुद्रुक आणि रांजणगाव देशमुख या 4 गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये 8 नवीन वर्गखोल्या बांधण्यासाठी 96 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या निधीमुळे शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण व पायाभूत सुविधा मिळणार आहे. ही मंजुरी आमदार आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झाली आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. शाळा खोल्यांच्या कमतरतेमुळे होणारी गैरसोय दूर होणार असून यामुळे ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेत सकारात्मक बदल घडेल अशी अपेक्षा आहे. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाने राहुरी तालुक्यातील चिंचोली येथे वाळूची अवैध उपसा करून वाहतूक करणाऱ्या 7 आरोपींविरुद्ध कारवाई करून 28,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे अवैध धंदे चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार परिवेक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे हे सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध गौण खनिज उत्खननाबाबत गोपनीय माहिती घेत असताना तालुक्यातील चिंचोली शिवारात प्रवरा नदीच्या पात्रामध्ये काही इसम अवैधरित्या विनापरवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून ती नदी पात्राने बाहेर काढून ती चारचाकी वाहनात व ट्रॅक्टरने भरून वाहतूक करत असतात. आता गेल्यास मिळून येतील अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे पथक व पंचनामा समक्ष बोलावून कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनाने नदीपात्रात गेल्या.
जोरदार पावसामुळे दारणा धरणात 24 तासात अर्धा TMC पाण्याची आवक झाली, तर गंगापूर धरणात 441 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली. काल दिवसभर पावसाने काही भागात उघडीप दिली होती, मात्र काल सकाळपर्यंत झालेल्या मुसळधार पावसाने धरणामध्ये दूरवरून घाट माथ्यावरील पाणी वाहून येत आहे. दारणा धरणातून काल सकाळपर्यंत 1.7 TMC पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय, तर या धरणात काल सकाळपर्यंत 3.3 TMC पाण्याची आवक झाली आहे. काल सकाळी 6 वाजेपर्यंत मागील 24 तासात धरणात 523 दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली आहे. धरणाच्या पाणलोटातील इगतपुरी येथे 137 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर घोटी येथे 93 मिलीमीटर पाऊस झाला. धरणाच्या भिंतीजवळ 43 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काल दिवसभर धरण क्षेत्रात पावसाने उघडीप दिली होती. रिमझिम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून पडत होता. पाणलोटात इगतपुरी व घोटी भागात पावसाच्या अधूनमधून सरी येत होत्या. उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेला भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर काहीसा मंदावला असला तरी धरणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे मंगळवारी सायंकाळी 6 वाजता 1139 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदरा धरणाच्या पाणीसाठा 5068 दशलक्ष घनफूट तर निळवंडेचा 3391 दशलक्ष घनफूट झालाय. यंदा मान्सूनचे लवकरच आगमन झालंय, तेव्हापासून पाऊस सुरू असल्याने अजूनही खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. मात्र जलाशयामुळे नवीन पाण्याची आवक होत असल्याने पाणी निसर्ग सौंदर्य खुलल्याने आनंदाचं उधाण आलंय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील दुर्गावाडी येथे कोकणकडा परिसरात एका 40 वर्षीय तलाठ्याने महाविद्यालयीन विद्यार्थिनीसह आयुष्य संपवल्याचं समोर आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील तलाठी रामचंद्र पारधी आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनी रुपाली संतोष खुटान यांचे मृतदेह जुन्नर तालुक्यातील दुर्गावाडी येथे कोकणकडा परिसरात सुमारे 1200 फूट खोल दरीत आढळून आले. ही घटना 2 दिवसापूर्वी समोर आली आहे. या दोघांनीही लिहिलेल्या स्वतंत्र सुसाईड नोट पोलिसांच्या हाती लागल्यात. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पालिका हद्दीतील संत वामनभाऊ नगरमधील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. यामुळे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्यात. या पाईपलाईन दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी आज युवा सेनेचे शहर प्रमुख सचिन नागापुरे यांनी पालिका कार्यालयात पुंगी बजाव आंदोलन केलंय. मुख्याधिकारी संतोष लांडगे यांनी समस्यांचं निराकरण केलं जाईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील चितळे स्टेशन येथे पाईपलाईनचे काम देण्याचे आमिष दाखवून एकास बोलावून घेऊन मारहाण करण्यात आली. या प्रकरणी अजय राजेंद्र कुऱ्हाडे यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. मित्र रुपेश गायकवाड सोबत गप्पा मारत असताना सौरभ गोरे याचा फोन आला. त्याने काम देण्याचं आश्वासन दिलं. कामाच्या ठिकाणी बोलावून घेत धनगरवाडी येथे रेल्वे बोगद्याजवळ मारहाण केली. यावेळी गणेश शेळके, तेजस कोते हे लोखंडी रॉड व दांडके घेऊन आले. त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली असं फिर्यादीत नमूद आहे. जामखेड येथील पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्याला 24 तासाच्या आत गजाआड केलाय. खर्डा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरीची घटना दिनांक 19 जून रोजी सायंकाळी 7 वाजता देवठाण शिवारात घडली. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी तपास करून दुचाकी चोरणारा सुभाष उर्फ राजा नंदकुमार खाडे याला अटक केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे 20 जून रोजी कैलास काकासाहेब काकडे या तरुणाचा मृतदेह आढळला होता. कैलास याचा खून झाल्याचं पोलीस तपासात समोर आलं असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतलाय. सिद्धांत मंगेश गवारे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याने गुन्हा कबूल केलाय. अवैध दारू विक्रेत्यांविरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बांगर्डे येथे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी तसेच गावात दारूबंदी करावी या मागणीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयात साडीचोळी आंदोलन करण्यासाठी आक्रमक ग्रामस्थ गेले होते. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.